हिंदू पंचांगानुसार वटपौर्णिमा ही ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला साजरी केली जाते. यंदा दोन हजार पंचवीसमध्ये दहा जून दोन हजार पंचवीस मंगळवारी वटपौर्णिमा आलेली आहे. धार्मिक मान्यतेनुसार वडाच्या झाडामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिदेवांचा वास असतो. यंदा वटपौर्णिमेची पूजा करण्यासाठी तीन मुहूर्त आहेत. ते तीन मुहूर्त मी तुमच्यासोबत शेअर करते. शक्य झालं तर या मुहूर्तांमध्ये वडाची पूजा करण्याचा प्रयत्न करा. ती घरी करायची असेल किंवा वडाच्या झाडाजवळ करायची असेल, पण या मुहूर्तांपैकी कोणत्याही वेळी जर तुम्हाला पूजा करणं शक्य झालं नाही, तुम्ही वर्किंग आहात, लहान बाळं आहेत, तुम्ही दुपारनंतर घरी येता ऑफिसमधून वगैरे, तर तुमच्या वेळेनुसार कधीही तुम्ही वडाची पूजा करू शकता. फक्त एवढं करा की वडाच्या झाडाजवळ जर तुम्ही पूजा करायला जाणार असाल तर सूर्य मावळण्याच्या अगोदर वडाची पूजा करा, कारण सूर्य मावळल्यानंतर झाडाला हात लावू नये, झाडाला स्पर्श करू नये किंवा झाडाला हलवू नये असं म्हणतात, त्यामुळे बाकी दुसरं काही नाही. आणि शेवटी काय बघा, देव हा भीतीचा विषय नाहीये तर भक्तीचा विषय आहे. त्याच्यामुळे मी असंच केलं तसंच केलं, माझ्याकडून पूजेमध्ये या वस्तू राहिल्या त्या वस्तू राहिल्या, मी वेगळ्याच पद्धतीने केलं, यांनी तर वेगळ्याच पद्धतीने सांगितलं होतं, त्यांनी तर तसंच दाखवलं होतं, मी तर असंच केलं, असं काहीही नाही. मग असं झाल्यामुळे देव मला शिक्षा देईल, माझ्याकडून चूक झाली, तर बघा देव हा कधीच कोणाला शिक्षा देत नाही किंवा कधीच कोणाचं वाईट करत नाही, कारण आपल्यासोबत जे काही वाईट होत असतं ते आपल्या कर्मानुसार होत असतं. ही गोष्ट कायम लक्षात ठेवायची. तर वटपौर्णिमेच्या दिवशी पूजा करण्याचा सगळ्यात पहिला मुहूर्त आहे पहाटे चार वाजल्यापासून ते पहाटे पाच वाजेपर्यंत, हा ब्रह्ममुहूर्त आहे. तुम्हाला जर सकाळी ऑफिसला वगैरे जायचं असेल तर या वेळेमध्ये तुम्ही पूजन केलं तरी सुद्धा चालेल. आता या वेळेमध्ये वडाच्या झाडाजवळ जाऊन तर काही तुम्हाला पूजा करायला शक्य होणार नाही, असेल तर करू शकता, पण जमलं नाही तर मग घरी तुम्ही वटपौर्णिमेचा जो कागद मिळतो पूजा साहित्याच्या दुकानामध्ये तो आणून त्याचं पूजन तुम्ही करू शकता. पण वडाच्या झाडाची फांदी तोडून आणायची आणि त्याचं पूजन करायचं तर असं करू नका. किंवा जे बोन्साई वडाचं झाड मिळतं की ज्याची उंची खुंटवलेली असते तर अशा झाडाची सुद्धा पूजा करू नका, कारण वटपौर्णिमेला खऱ्या अर्थाने ज्या वडाच्या झाडाला पारंब्या आलेल्या असतात, जे वडाचं झाड आठ वर्षापेक्षा मोठं आहे अशा झाडाची पूजा केली जाते. पण आजकाल ते शक्य होत नाही बऱ्याच वेळेला, तर मग अशा वेळेला तुम्ही वटपौर्णिमेचा कागद आणून त्याचं पूजन करू शकता. फक्त दहा रुपयाला पूजा साहित्याच्या दुकानामध्ये हा जो कागद आहे तो या दिवसांमध्ये अवेलेबल असतो, तर तो आणून तुम्ही त्याचं पूजन करू शकता. आणि मग वटपौर्णिमेच्या नंतर तुम्हाला हवं असेल तर तो कागद तुम्ही प्रवाहित करू शकता किंवा एखाद्या शेतामध्ये मोकळ्या जागेमध्ये माती दाबून देऊ शकता किंवा तो कागद तुम्ही तसाच लॅमिनेट करून ठेवा आणि पुढच्या वर्षी तुम्ही तो कागद वापरला तरी सुद्धा चालत असतो.
आता यानंतरचा दुसरा वडाची पूजा करण्याचा मुहूर्त आहे तो म्हणजे सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून एकावन्न मिनिटांपर्यंत. यानंतर तिसरा वडाचं पूजन करण्याचा मुहूर्त आहे दुपारी दोन वाजेपासून ते दुपारी दोन वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत. आणि यानंतर संध्याकाळचा सुद्धा एक गोधुली मुहूर्त आहे, पण शक्यतो या वेळेमध्ये आपण पूजन करत नाही कारण सूर्य मावळलेला असेल. गोधुली मुहूर्त आहे सायंकाळी साडेसहा वाजल्यापासून ते सात वाजेपर्यंत. तर या वेळेमध्ये किंवा या मुहूर्तांमध्ये तुम्ही वडाचं पूजन करण्याचा नक्कीच प्रयत्न करा. आता वटपौर्णिमेच्या दिवशी उपवास करण्याची सुद्धा पद्धत असते. तर बघा, उपवास करण्याच्या जवळपास तीन पद्धती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पण उपवास कसा करावा, क कसा धरावा, कधी सोडावा हे तुम्ही तुमच्या घरातील जे मोठे मंडळी आहेत त्यांच्याकडून तुमच्या घराण्याच्या काय रूढी परंपरा आहेत, परंपरागत तुमच्याकडे कशा पद्धतीने उपवास केला जातो हे जाणून घ्या आणि त्याप्रमाणेच तुम्ही उपवास करण्याचा प्रयत्न करा. कारण आपापल्या घराण्याच्या ज्या रूढी परंपरा असतात त्या जाणून घेणं, त्या पाळणं आणि ते पुढे चालू ठेवणं हे लग्न झाल्यानंतर आपलं प्रथम कर्तव्य आहे. पण जर तुम्हाला माहीतच नसेल किंवा तुमच्या घरात तुम्हाला कोणी सांगणारं नाहीये तर यापैकी जी पद्धत तुम्हाला योग्य वाटेल आणि जी पद्धत तुम्ही कायमस्वरूपी त्याच पद्धतीने उपवास करू शकाल त्या पद्धतीने तुम्ही उपवास करू शकता. नाही तर यावर्षी असा उपवास केला, पुढच्या वर्षी दुसऱ्या पद्धतीने केला, तिसऱ्या वर्षी तिसऱ्या पद्धतीने, तर असं करायचं नाही. आता तुम्ही ज्या पद्धतीने उपवास करायला सुरुवात करणार त्याच पद्धतीने कायमस्वरूपी उपवास जो आहे तो आपल्याला करायचा आहे. तर सगळ्यात पहिली पद्धत म्हणजे जी आमच्या भागामध्ये आहे, आमच्याकडे ज्या पद्धतीने उपवास केला जातो ती अशी आहे की वडाचं पूजन करेपर्यंत उपवास धरला जातो आणि वडाची पूजा करून घरी आल्यानंतर पूर्णावरणाचा स्वयंपाक करून किंवा पूर्णावरणाचा जो स्वयंपाक आपण केलेला आहे ते जेवण करून वटपौर्णिमेचा उपवास सोडला जातो. तर या पद्धतीने. आणि मग तुम्ही वडाची पूजा करेपर्यंत चहा, कॉफी, दूध, ज्यूस, फळं या गोष्टी खाऊ शकता. आमच्याकडे साबुदाणा, भगर हे खाल्लं जात नाही, पण आजकाल बघा डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार तुम्हाला जर गोळ्या वगैरे असतील, सकाळी तुम्हाला नाश्त्यानंतर गोळी वगैरे घ्यायची असेल तर मग अशा वेळेला तुम्ही साबुदाणा किंवा भगर हे खाऊ शकता. शेवटी काय आहे बघा, आपलं शरीर महत्त्वाचं आहे, आपलं आरोग्य महत्त्वाचं आहे. कारण आपलं शरीर चांगलं असेल, शरीर शरीर निरोगी असेल तरच आपण हे व्रतवैकल्य, उपवास, सणवार करू शकणार. त्यामुळे तुम्ही मग जे फराळाचे पदार्थ आहेत ते खाऊ शकता. आणि दुपारी जेव्हा आपण पूर्णावरणाचा स्वयंपाक जेवण जेवलं त्याच्यानंतर आमच्याकडे जेवण केलं जात नाही, मग डायरेक्ट दुसऱ्या दिवशीच जेवण केलं जातं. आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला भूक वगैरे लागली तर मग असंच फळं, ज्यूस वगैरे या गोष्टी खाल्ल्या जातात. दुसरी उपवास करण्याची पद्धत आहे ती म्हणजे दिवसभर उपवास केला जातो, सकाळपासून संध्याकाळपर्यंत उपवास केला जातो आणि संध्याकाळी सूर्य मावळल्यानंतर रात्री उपवास सोडला जातो. जो काही पूर्णावरणाचा स्वयंपाक केलेला आहे ते जेवण करून उपवास सोडला जातो. या पद्धतीने सुद्धा उपवास केला जातो. पण या उपवासाच्या प्रकारामध्ये बरेच जण दिवसभर साबुदाणा, भगर, उपवासाचे जे पदार्थ आहेत ते खातात आणि बरेच जण फक्त फळं, चहा, दूध हे खातात. तर तुम्हाला जे झेपेल त्यानुसार तुम्ही दिवसभर उपवासाचे फराळाचे पदार्थ खाऊ शकता आणि संध्याकाळी सूर्य मावळल्यानंतर उपवास सोडू शकता. तिसरी उपवास करण्याची पद्धत आहे ती म्हणजे एकादशी सारखा उपवास केला जातो. म्हणजे पौर्णिमेचे दिवसभर, पौर्णिमेचा रात्रभर आणि पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी उपवास सोडला जातो. मग दुसऱ्या दिवशी पूर्णावरणाचा स्वयंपाक केला जातो आणि उपवास सोडला जातो किंवा दुसऱ्या दिवशी एखादा गोड पदार्थ केला जातो, वरण भात भाजी पोळी केली जाते आणि मग तो गोड पदार्थ सुरुवातीला खायचा आणि त्यानंतर जो काही आपण स्वयंपाक बनवलेला आहे तो खायचा. या पद्धतीने दुसऱ्या दिवशी उपवास सोडला जातो. तर तुमच्या भागामध्ये, तुमच्या शहरामध्ये या तिन्हीपैकी कोणत्या प्रकारानुसार उपवास केला जातो त्यानुसारच तुम्ही उपवास करण्याचा प्रयत्न करा. आणि चौथी एक पद्धत आहे, पण ती शक्यतो जे हिंदी लोक आहेत ते करतात, ते म्हणजे काय की निर्जला उपवास. दिवसभर पाणी पित नाहीत आणि रात्री सूर्य मावळल्यानंतर फक्त पाणी पिऊन त्या वटपौर्णिमेचा उपवास सोडतात. आणि या याच उपवासामध्ये बरेच जण दिवसभर रात्रभर पाणी पित नाहीत आणि दुसऱ्या दिवशीचा सूर्य उदय झाल्याच्या नंतर स्नान करून पाणी पितात आणि हे उपवास जो आहे वटपौर्णिमेचा तो सोडतात. पण तुम्हाला जर उपवास वगैरे झेपत नसेल, तुम्हाला डॉक्टरांनी सांगितलेलं असेल की उपवास वगैरे काही करू नका, तर तुम्ही उपवास करण्याच्या भानगडीमध्ये जाऊ नका. मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे शेवटी आपला भाव महत्त्वाचा आहे. तुम्ही वडाचं पूजन करा, आपल्या पतीचं या दिवशी औक्षण करा, त्यांच्या चांगल्यासाठी, त्यांच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करा, हे सुद्धा खूप मोठं आहे. मग या दिवशी तुम्ही वटपौर्णिमेचा उपवास करणार नसाल तर एक गोष्ट मात्र आवर्जून पाळा. या दिवशी स्वयंपाक बनवत असताना त्या स्वयंपाकामध्ये कांदा लसूणचा वापर करू नका. या दिवशी नॉनव्हेज घरामध्ये बनवू नका आणि ते कोणाला खाऊ सुद्धा देऊ नका. आणि हो, वटपौर्णिमेचा उपवास सोडण्यासाठी स्पेशली पूर्णावरणाचा स्वयंपाक केला जातो आणि पुरणाची पोळी खाऊनच हा वटपौर्णिमेचा उपवास जो आहे तो सोडला जातो. आणि जर तुम्ही पूर्णावरणाचा स्वयंपाक करणार नसाल तर काहीतरी एखादा गोड पदार्थ बनवायचा, तो सुरुवातीला खायचा आणि त्यानंतर जो काही आपण स्वयंपाक बनवलेला आहे तो खाऊन हा जो उपवास असतो तो सोडायचा असतो. आता ज्या महिला प्रेग्नेंट आहेत, गर्भवती आहेत, तर त्यांनी अगोदर आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा आहे. डॉक्टरांनी तुम्हाला काही प्रिकॉशन्स सांगितलेले आहेत, खूप काही तुम्हाला कॉम्प्लिकेशन सांगितलेले आहेत, तर अशा वेळेला डॉक्टर जर तुम्हाला म्हणाले की तुम्ही उपवास धरू शकता, तुम्ही वडाचं पूजन करू शकता, तर अशा वेळेलाच तुम्ही उपवास धरा किंवा वडाचं पूजन करा. बाकी तुम्हाला खूप काही कॉम्प्लिकेशन्स असतील तर एक वर्ष तुम्ही उपवास नाही केला तरीसुद्धा चालेल किंवा एक वर्ष तुम्ही वडाचं पूजन नाही केलं तरीसुद्धा चालेल. फक्त त्या दिवशी आपल्या मिस्टरांना नमस्कार करायचा, घरी जे कोणी असेल ते गोडधोड बनवायचं आणि दोघांनी मिळून खायचं, एवढं केलं तरीसुद्धा चालतं. मग पुढच्या वर्षी तुम्ही वटपौर्णिमेचा उपवास पण करू शकता आणि वडाची पूजा पण करू शकता. असं काही नाही की एक वर्ष गॅप पडला मग मी नंतर करू शकत नाही वगैरे, असं काहीही नाहीये. आणि जर तुम्हाला डॉक्टरांनी सगळं व्यवस्थित आहे असं सांगितलेलं आहे, तुम्हाला काहीही प्रॉब्लेम नाही आहेत प्रेग्नन्सीमध्ये, तर मग अशा वेळेला तुम्ही वडाचं पूजनसुद्धा करू शकता आणि वटपौर्णिमेचा उपवाससुद्धा करू शकता. पण वटपौर्णिमेचा उपवास करताना उपाशी राहू नका. जे काही फराळाचे पदार्थ असतील, ज्यूस असेल, फळं असतील, हे अगदी पोटभर खा आणि उपवास करण्याचा प्रयत्न करा. गर्भवती महिला ह्या सहा महिन्यापर्यंत वडाचं पूजन करू शकतात. म्हणजे तुम्ही वडाच्या झाडाजवळ जाऊन किंवा घरी असेल वडाचं पूजन तुम्ही करू शकता. पण सातवा, आठवा, नववा महिना तुम्हाला जर असेल तर तुम्ही वडाचं पूजन करू शकत नाही. हे पूर्वीपासून म्हणजे तुमच्या पण घरामध्ये तुम्ही मोठ्या मंडळींना विचारा, ते सुद्धा तुम्हाला सांगतील. सहा म्हणजे तुम्हाला सहावा महिना पूर्ण झाला आहे, तुम्हाला सातवा लागलेला आहे, तर तुम्ही तेव्हा सुद्धा पूजन नाही करू शकत. सातवा, आठवा, नववा महिना असेल तर पूजा करायची नाही. सहाव्याच्या अगोदर तुम्हाला कोणताही महिना चालू असेल तर तुम्ही वडाचं पूजन केलं तरी सुद्धा चालतं. पण गर्भवती महिलांनी वडाचं पूजन करताना दोन गोष्टींची काळजी आवर्जून घ्यायची आहे. ती म्हणजे वड पूजायला गेल्यानंतर तुम्ही तिथे जेव्हा आपण पांढरा धागा वडाला गुंडाळतो तर तो धागा वडाला गुंडाळायचा नसतो किंवा वडाला प्रदक्षिणा घालायची नसते. फक्त हळद कुंकू लावून वगैरे तुम्हाला वडाचं पूजन करायचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जसं आपण तिथे गेल्यानंतर चार पाच बायकांची ओटी भरतो तर तुम्हाला कोणाचीही ओटी भरायची नसते. ही सुद्धा गोष्ट जी आहे ती लक्षात ठेवायची आहे. या दोन गोष्टींचं पालन करून तुम्ही वडाचं पूजन केलं तरी सुद्धा चालू शकतं. आता आजकाल आपल्याला बरंच बघायला मिळतं की वटपौर्णिमा आहे तर हे शुभ रंग आहेत, याच रंगाच्या साड्या घाला किंवा याच रंगाच्या बांगड्या घाला. तर बघा असं काहीही नाहीये. वटपौर्णिमा हा सौभाग्यवती स्त्रियांचा सण आहे. तर सौभाग्यवतींचे जे काही अलंकार आहेत ते सगळे अलंकार आपण घालू शकतो आणि जे रंग सौभाग्यवती स्त्रियांसाठी शुभ मानले जातात त्यापैकी कोणत्याही रंगाची तुम्ही साडी घालू शकता. नवीनच साडी घालावी असा सुद्धा कोणताही हट्ट नाही. तुमच्याकडे जुनी पुराणी कोणती साडी असेल तर ती सुद्धा तुम्ही घालू शकता. फक्त ती साडी मासिक पाळी किंवा कोणत्या अशुभ कार्यामध्ये घातलेली नसावी अशी साडी घालण्याचा प्रयत्न करा. आणि त्यातली त्यात शक्यतो काठापदराची जी साडी असते ती या व्रताला घालण्याचा प्रयत्न करा. शक्यतो तुम्ही लाल, गुलाबी, नारंगी, हिरवा, पिवळा जो रंग असतो, जे गडद रंग असतात अशा रंगाची साडी घालण्याचा प्रयत्न करा. जो काळा रंग असतो किंवा पूर्णपणे पांढरी साडी आहे ही आपल्याकडे घातली जात नाही सौभाग्यवती स्त्रियांनी. आपण फक्त संक्रांती जो सण आहे त्यालाच फक्त काळ्या रंगाची साडी घालतो आणि संक्रांतीला काळ्या रंगाची साडी घालण्यामागे सुद्धा छोटीशी कथा आहे, त्याचं महत्त्व आहे, म्हणून संक्रांतीला काळ्या रंगाची साडी घातली जाते. बाकी कोणत्याही सणाला आपण काळ्या रंगाची किंवा पूर्णपणे पांढऱ्या रंगाची साडी घालत नाही. म्हणून हे जे दोन रंग आहेत ते फक्त तुम्ही वर्ज्य करा. बाकी कोणत्याही गडद रंगाची साडी नवी किंवा जुनी तुम्ही घालू शकता. आणि बांगड्या ज्या आहेत त्या पण तुम्ही कोणत्याही रंगाच्या, लाल, हिरव्या, गुलाबी रंगाच्या घालू शकता, पण शक्यतो काचेच्या बांगड्या घालण्याचा प्रयत्न करा. आणि प्लास्टिकच्या किंवा मेटलच्या ज्या बांगड्या असतात त्या शक्यतो तुम्ही घालू नका. आणि तुमच्या शहरामध्ये, तुमच्या भागामध्ये जर लाखेच्या बांगड्या घालून देत असतील अशा सणावाराला तर आवर्जून एक एक लाखेची बांगडी जी आहे ती आपल्या हातामध्ये घालण्याचा प्रयत्न करा. हाही प्रश्न बऱ्याच ताईंचा असतो की मासिक पाळीचा चौथा दिवस आहे, मग अशा वेळी वडाचं पूजन केलं तर चालतं का? बघा, भले मासिक पाळीचा चौथा दिवस आहे पण तुम्हाला जर फ्लो सुरू असेल तर तुम्ही वडाची पूजा करू शकत नाही. मग तुम्ही दोन वेळा काय, अगदी दहा वेळा डोक्यावर पाणी घेतलं तरी सुद्धा आपण करू शकत नाही, कारण तुम्हाला फ्लो सुरू आहे. हां, तुम्हाला फ्लो जर पूर्णपणे बंद झालेला असेल तर मात्र तुम्ही अशा वेळी दोन वेळा न्हाऊ करून डोक्यावरून वडाची पूजा केली तरी सुद्धा चालते. बाकी तुम्हाला सुतक, मासिक पाळी असेल, मासिक पाळीचा पहिला, दुसरा, तिसरा दिवस असेल तर अशा वेळेला तुम्ही फक्त उपवास करायचा, पण वडाचं पूजन जे आहे ते तुम्ही करू शकत नाही. I hope तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळालेली असतील. तुम्हा सर्वांना वटपौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि अजून काही प्रश्न असतील तर खाली कॉमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता किंवा आपल्या चॅनलवर ते व्हिडिओ अपलोड झालेले आहेत ते तुम्ही बघू शकता, म्हणजे तुम्हाला जे काही प्रश्न पडलेले असतील त्यांची अजून उत्तरं मिळून जातील. नमस्कार.